नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. वंचित बहुजन आघाडीचे विभाग प्रमुख महेंद्र अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील सुभाष टेकडी येथे वंचित बहुजन आघाडीचे विभाग प्रमुख महेंद्र अहिरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शुक्रवारी दिनांक 28 ऑक्टोबर 2022 रोजी उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथे शुक्रवारी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. तसेच 29 ऑक्टोबर महाआरोग्य रोजगार मेळावा आणि 30 ऑक्टोबर रोजी ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मा वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. सदर या महाआरोग्य शिबिर आणि विविध शिबिरांचा लाभ परिसरातील नागरिकांनी घ्यावा असे जाहीर आवाहन वंचित बहुजन आघाडीचे उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे आणि ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी केले आहे. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
तर आपल्या सर्व 19 पॅनल नंबर 25 आणि 28 आणि संपूर्ण उल्हासनगर शहराला मी आवाहन करतो की ह्यांनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. इथं
भीम, जय शिवराय. आमचे वार्ड अध्यक्ष आयुष्यमान दीपक आढाव यांनी सांगितल्याप्रमाणे महेंद्र अहिरे यांचा वाढदिवस 28 तारखेला आहे व त्यानिमित्त 27, 28 व 29 असे सलग 3 दिवस आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आणि या आरोग्य शिबिरामध्ये विविध प्रकारचे चेकअप म्हणा किंवा चष्मे वाटप, डोळे तपासणी असे अनेक आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. त्याचा सर्व उल्हासनगर शहरामधील जनतेने लाभ घ्यावा असे आवाहन वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहराच्या वतीने करण्यात आलेले आहे.
उल्हासनगर शहराचे अध्यक्ष शेषरावजी वाघमारे यांच्या माध्यमातून आमचे वार्ड अध्यक्ष माही जे महेंद्र अहिरे यांचा वाढदिवस 28 तारखेला आहे, त्या माध्यमातून या 19 नंबर पॅनलमध्ये त्यांचा वाढदिवस.